मुंबईतील BKC इथे जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये 1 ते 4 मे या दरम्यान world audio visual entertainment summit या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय आणि या कार्यक्रमाचं उद्घाटन 1 मे रोजी पंतप्रधान मोदींच्या हस्ते होणार आहे. मोदी दिवसभर मुंबईमध्ये असणार आहेत, त्यामुळे मुंबईत सुरक्षा यंत्रणा कडक करण्यात आली आहे. ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिटचं यजमानपद महाराष्ट्र शासनाकडे असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमाचं आयोजन होत आहे. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी सुशांत सावंत यांच्याकडून. सुशांत, काय नेमकं वैशिष्ट्य असेल या कार्यक्रमाचं? स्वतः मोदी याच्या उद्घाटनासाठी इथे येत आहेत.
रिद्धी, ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिटचं यजमान पण खऱ्या अर्थानं महाराष्ट्राकडे आलेलं आहे आणि पहिल्यांदाच हे समिट महाराष्ट्रात होत आहे. आणि उद्या वांद्रे येथील BKC Jio world सेंटरला खरं तर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. 4 दिवसाचा हा कार्यक्रम असणार आहे. 1 ते 4 मे असा हा 4 दिवसाचा कार्यक्रम आहे. त्याचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून जिओ वर्ल्ड सेंटर येथे जय्यत तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून देखील काटेकोर पालन केलेलं आहे. आणि आपण जर बघितलं असेल तर यावेळी या संपूर्ण कार्यक्रमात महाराष्ट्राची सांस्कृतिक संस्कृती, औद्योगिक संस्कृती, पर्यटन संस्कृती आणि महाराष्ट्राच्या परंपरा जागतिक पातळीवर जाव्यात यासाठी मुंबई शहराची निवड जी आहे ती केंद्र सरकारच्या वतीने केल्याची माहिती उद्योग मंत्री उदय सामंत यांनी मागे दिली होती.
जी. हम्म.
आणि त्यानुसार हा 4 दिवसाचा सोहळा होता आणि या सोहळ्यात Bharat pavilion, Maharashtra pavilion, Telangana pavilion तसेच अन्य संस्थांचाही पॅव्हेलियन उभारण्यात येणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे एक 4 दिवसाचं मोठं समिट जे आहे ते मनोरंजन क्षेत्रासाठी होत आहे आणि या समिटला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी येत आहेत.
हम्म. जी सुशांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.